मित्र हो, आज आपण ओबीसी समाजानं भाजपाला अजिबात मतदान करू नये यासाठीची पाच महत्त्वाची कारणे जाणून घेणार आहोत. यासाठी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. यामधलं सर्वात पहिलं महत्त्वाचं कारण म्हणजे की विचारधारेचं आहे. संघाची आणि भाजपाची विचारधारा व या ओबीसी समाजाची विचारधारा यांच्यामध्ये कुठेही आपल्याला साम्य आढळून येणार नाही आणि येऊच शकत नाही, कारण ह्या दोन्ही विचारधारा परस्पर अतिशय भिन्न आहेत. म्हणून ओबीसी समाजानं भाजपला मतदान करू नये यासाठीची पहिलं कारण जे आहे ते म्हणजे विचारधारा. महात्मा फुलेंचा अपमान एक काळ्या टोपीवाला व्यक्ती करतो आणि त्यावर भाजपामधून एक अवाक्षरही उमटत नाही, म्हणजे ही संघाची आणि भाजपाची विचारधारा ओबीसींना न्याय देऊ शकते का? ती ओबीसींची असू शकते का? जर ओबीसींच्या महात्म्यांचा अपमान करणारी विचारधारा ती ओबीसींची कशी होऊ शकेल? एक व्यक्ती जो की ज्याला गुरुजी भिडे गुरुजी म्हटलं जातं, तो माणूस महात्मा फुलेंना देशद्रोही संबोधतो, त्या व्यक्तीची विचारधारा म्हणजे या भाजपची विचारधारा. कारण हे भिडे गुरुजी भाजपासाठी वंदनीय आहेत, आम्ही त्यांना गुरुजीच म्हणणार असं फडणवीस जाहीरपणे सांगतात. मग त्या वंदनीय व्यक्तीनं महात्मा फुलेंचा जाहीर अपमान करणे म्हणजे ओबीसींच्या वर्गानं, ओबीसी वर्गानं त्या विचारधारेला मतदान का करावं, त्यांनी करूच नये यासाठीचं पहिलं कारण म्हणजे ही विचारधारा. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे ओबीसी चळवळींचं स्वतंत्र अस्तित्व भाजपानं ठेवलेलं नाही, राहूच दिलं नाही. कारण काय होतं की जर ओबीसी चळवळी स्वतंत्र जर राहिल्या तर त्या पक्षाला धोकादायक ठरू शकतात, म्हणून भाजपनं या विचार चळवळी पूर्णपणे मोडीत काढण्याचं काम केलेलं आहे. म्हणजे जर आज छगन भुजबळ ज्या पद्धतीने राष्ट्रवादी पक्षामध्ये राहून समता परिषद चालवतात, तसा भाजपतला कोणताही ओबीसी नेता अशी चळवळ चालवू शकत नाही. म्हणजे स्वतंत्र अस्तित्व चळवळीचं या भाजपामध्ये राहून कोणताही ओबीसी नेता स्वतंत्र अस्तित्व चळवळीचं ठेवू शकत नाही. म्हणून जिथे स्वतंत्रच अस्तित्व ओबीसी चळवळींचं राहणार नाही त्या विचारधारेला ओबीसी वर्गानं मतदान का करू नये याचं हे दुसरं महत्त्वाचं कारण आहे. तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे काय असेल तर ते तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे देवेंद्र फडणवीस हे ओबीसी समाजाचं नेतृत्व कधीही करू शकत नाहीत.
कारण जर तुमचा नेता तुमच्या समाजातून आलेला नसेल तर तो तुम्हाला कसा न्याय दे देईल का देऊ शकेल? जर यदा कदाचित उद्या मेंढ्यांच्या कळपांना असं वाटलं वाघोबा येतात आणि रोज आमच्यातला एकाचा फडशा पडतात, आमच्या कळपावर तुटून पडतात, म्हणून आता यापुढे आमचं नेतृत्व, आमच्या मेंढ्यांच्या कळपाचं नेतृत्व आम्ही लांडगे बाबांकडे देणार आहोत. <laughs> लांडगे बाबाकडे जर हे नेतृत्व द्यायचं म्हटलं तर ते मेंढ्यांच्या कळपाला न्याय देतील का? म्हणजे याचा अर्थ कोणी मेंढ्यांचा कळप किंवा कोण वाघ कोण लांडगा यासाठीच नाहीये, परंतु त्याच्यातलाच आलेला व्यक्ती तुम्हाला न्याय देऊ शकतो त्याच समाजामधून, कारण त्या समाजाचे दुःख, हाल, अपेष्टा, संस्कृती काय आहे ना त्या व्यक्तीला पूर्णपणे माहिती असते. म्हणून तुमचं नेतृत्व तुमच्या समाजामधूनच आलेलं असावं. म्हणून देवेंद्र फडणवीस हे ओबीसी समाजाचे कधीही तारणहार होऊ शकत नाहीत. या कारणानं ओबीसी समाजाने देवेंद्र फडणवीस यांच्या चेहऱ्याकडे पाहून मतदान करू नये यासाठीचं हे तिसरं कारण आहे. आणि स्वतंत्र जर नेताच ठेवला नाही ओबीसी समाजाला, जर आज तुम्हाला जर सांगितलं विचारलं तर ओबीसीचे पाच नेते जे शक्तिशाली नेते आहेत राज्यामध्ये सांगा, नाही सांगता येणार हो तुम्हाला. जर तुमचं नेतृत्वच यांनी ठेवलं नाही शिल्लक तर तुम्हाला मतदान या ओबीसी समाजानं भाजपाला मतदान का करावं? कारण एकनाथ खडसे असतील, मुंडे कुटुंब असेल की ज्यांनी सुरुवातीच्या काळामध्ये हा पक्ष शेठजी भटजी लाटजीचा पक्ष यांनी एक ओबीसींचा पक्ष बनवला, त्यांच्या कष्टानं बनवला, त्यांच्याच कुटुंबांना नंतर राजकीय विजनवासात पाठवणाऱ्या विचारधारेला ओबीसी समाजानं का मतदान करावं? हे मतदान करू नये यासाठीचं हे चौथं कारण आहे. आणि या भाजपाने या चळवळी पूर्णपणे गिळून टाकल्या, सामावून घेतल्या त्याच्यामध्ये, म्हणून या ओबीसी समाजानं या भाजपला, या विचारधारेला मतदान करू नये यासाठीची ही पाच महत्त्वपूर्ण कारणे. आणि हा पक्ष शेवटी शेठजी भटजी लाटजीचाच बनवला, कारण रस्त्यावरची लढाई या ओबीसी योद्ध्यांना खेळायला लावली. हे लढले ओबीसी पण जिंकले मात्र शेठजी भटजी. आणि सत्ता कोणाकडे गेली तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्याकडे गेली. म्हणून या ओबीसी समाजानं या भाजपच्या विचारधारेला मतदानच करू नये ही पाच महत्वाची कारणे आहेत. आणि या कारणामध्ये खरोखर ही कारणं जर चुकीची असतील ही कारणं जर चुकीची असतील तर अवश्य काही हरकत नाही, तुमचं मत सुद्धा तुम्ही सांगू शकता. धन्यवाद.